नमस्कार, मी जान्हवी आणि मी आज आली महाराष्ट्र भूमी प्रतिष्ठान आयोजित महाराष्ट्र वस्त्र रंगोत्सव या एक्झिबिशनला. हे एक्झिबिशन ठाण्यामधील गावदेवी मैदानात आहे. तर चला बघूया. सो गाईज, आपल्याला इकडे बरंच काही बघायला मिळणार आहे आणि आपण पहिली सुरुवात करतोय ती ह्या वुडन फर्निचर्सपासून. इकडे तुम्हाला बघायला मिळतं ते मस्त टेबल, चेअर, डायनिंग टेबल आहेत आणि मस्त मस्त डिझाईनवाले आहेत. इकडे काचेचे डायनिंग टेबलसुद्धा आहेत आणि इकडे मस्त पाळणा आहे जो खूप मस्त दिसतोय आणि पुढे ड्रेसिंग टेबल, सोफा सगळं काही आहे. एकदम छान वाटतंय. सो गाईज, आता तुम्हाला बघायला मिळत आहेत ती आहेत सगळी लोखंडाची भांडी. इकडे तुम्हाला कढईपासून तवा, पॅन सगळं काही लोखंडाचं बघायला मिळेल. हे बघा, स्टील आणि ॲल्युमिनियमचे सुद्धा भांडी आहेत त्यांच्याकडे. तर त्या स्टॉलच्या बाजूला एक स्टॉल आहे जिकडे तुम्हाला सगळे टेबल क्लॉथ, ओव्हनचं कवर, फ्रीजचं कवर सगळं काही बघायला मिळेल आणि सगळं काही रिझनेबल रेटमध्ये आहे. तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. तर इकडे आहेत सगळी साडी, कुर्ती वगैरे आणि ही कुर्ती मला खूप आवडली होती आणि खूप छान दिसते ती. या स्टॉलवर तुम्हाला सगळं काही पैठणीपासून बनलेल्या गोष्टी बघायला मिळतील. आता इथे ही टोपी ही सुद्धा पैठणीपासून बनलेली आहे. हे फरवाले टोपीज आहेत. ते सगळे हे वॉलेट, क्लचर वगैरे सगळे पैठणीचे आहेत. काही छोट्या मुलींचे फ्रॉक आणि ही पर्ससुद्धा मला एक खूप बघून छान वाटलं. साडीज पण आहेत आणि छोटे छोटे फ्रॉक वगैरे सगळं काही सगळं पैठणीपासून बनलं आहे. तर यांच्याकडे आहेत समई निरंजनमधल्या कडी ज्यात आपण वात लावू शकतो आणि हर्बल पेस्ट कंट्रोल स्प्रेसुद्धा आहे त्यांच्याकडे, ज्याच्याने झुरळ, उंदीर, मच्छर येणार नाही. सो गाईज, या स्टॉलमध्ये तुम्हाला खूप सारे छान छान बेडशीट, कुशन कवर्स, ब्लँकेट्स वगैरे सगळे बघायला मिळतील. आणि यांच्याकडे आहे सगळे लखनवी कुर्तीज, शॉर्ट कुर्तीज, हे सगळे काही आणि इतके छान छान आहेत. सो गाईज, हे आहे आयुर्वेदिक मेडिसिनचं स्टॉल जिकडे तुम्हाला तुमच्या सगळ्या आजारांवरती औषधे मिळतील आणि ते खूप डिटेलमध्ये सांगतात तुमच्या आजारावर कोणतं औषध युजफुल आहे ते. तर हा स्टॉल एकदम युनिक आहे कारण की इकडे खूप युनिक गोष्टीज आहेत. इकडे तुम्हाला पेन सगळे बघायला भेटेल, बट वेगवेगळ्या टाईप्सचे, जसे की हातोडी वगैरेवाले पेन होते यांच्याकडे आणि एक असा पेन होता त्यांच्याकडे की आपण लिहिलेलं डिलीट करू शकतो. तर ते तुम्हाला दाखवते. सो अशा प्रकारे हे गेलेलं आहे. तुम्हाला असं वाटत असेल मागे इरेझर वगैरे असेल, बट नाही, तसं काही नाही आहे. मागे फक्त पेनला कॅप असते तीच आहे. सो गाईज, यांच्याकडे सगळे घरगुती पापड, कुरडई सगळे भेटतात आणि यांच्याकडे शंभरला तीन, दोनशेला तीन असे रेट आहेत. आणि इकडे तुम्ही कोणतेही पापड घेऊ शकता, तांदळाचे, पालक, पोह्याचे सगळे काही आहे. ह्यांच्याकडे तुम्हाला सगळ्या टाईप्सचे लोणचं भेटतील, लसणापासून ते सगळं काही, करवंदाचे लोणचं, आंबा, लिंबू सगळं काही. आणि ही आहे माझी फेवरेट गोष्ट जी लहान असताना आपण खूप सगळ्यांनी खाल्लेलं आहे. जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर तुम्ही ते नक्की येऊ शकता.
सो ह्यांच्याकडे आहे बाथरूम मॅट, ज्याच्यावर पाणी टाकलं का ते लगेच सुकून जातं. परत इकडे आहे एक असा वायपर, ज्याच्याने पाणी मारून आपण आरसे पण क्लीन करू शकतो. ते आता तुम्हाला डेमो देतील. सो गाईज, हा स्टॉल असा आहे जो सगळ्या लेडीजना, गर्ल्सना आवडतो, कारण की इकडे ज्वेलरी भेटतात, अंगठी भेटतात आणि इयरिंग्स पण खूप क्यूट क्यूट आहेत. मला तर फार आवडलेले आहे. इकडे इयरिंग्सची प्राईस ट्वेंटी रुपीजपासून स्टार्ट आहे आणि मला दोन आवडलेले आहेत जे मी घेतलेले आहेत. आणि इकडे कार्टूनवाले पण इयरिंग्स आहेत, ते पण किती क्यूट आहेत. हे थर्टी रुपीजचे आहेत. सो गाईज, इकडे तुम्हाला अजून बरंच काही बघायला मिळेल, जसं की इकडे आहेत बॅग, वॉलेट्स, ह्यांच्याकडे भेटतात मसाले, सगळ्या टाईप्सचे मसाले, दाबेली मसाला, मालवणी मसाला, सगळे मसाले आहेत. इकडे आहेत रांगोळीचे स्टँड, ज्यात आपण रांगोळी टाकून छापे मारू शकतो आणि किती मस्त मस्त डिझाईन आहेत इकडे. आणि यांच्याकडे सुद्धा कुर्तीज आहेत, खादी कॉटनची शॉर्ट कुर्ती, लाँग कुर्ती, सगळं काही. आणि ह्यांच्याकडे आहे सगळ्या आजारांवरचं औषध आणि ह्यांनी मला एक दिलेलं जे सर्दी वगैरेसाठी चांगलं आहे. स्मेल घ्यायला सांगितलेला, मोठा श्वास घेऊन सगळीकडे मानेला लावायला सांगितलेलं आणि छान वाटलं. सो गाईज, इकडे आहेत मस्त क्यूट क्यूट चेअर्स. हे तुम्ही असे बाल्कनी वगैरेमध्ये ठेवू शकतात, गार्डनमध्ये ठेवू शकतात, खूप छान आहेत. आणि ह्यांच्याकडे आहे कटर, स्लायसर आपण बोलू शकतो यांना, जे सगळ्या वेगळ्या वेगळ्या टाईप्सच्या भाज्या कट करण्यासाठी कामात येईल. म्हणजे ऑल इन वन आहे हे सगळं काही तुम्ही एकातच कट करू शकता. यांनी मला कोबीपासून टॅमॅटो, कांदा सगळं काही चिरून दाखवलेलं आहे एकातच आणि खूप युजफुल आहे हे. सो गाईज, हे स्टॉल आहे फेमस ऑफ राजकोट, जिकडे तुम्हाला सगळं चटरमटर गोष्टी खायला भेटतील आणि हे तुम्हाला सगळ्या गोष्टी टेस्ट करायला सुद्धा देतात. मी हे टेस्ट केलं होतं, ते मुगाच्या डाळीचं समथिंग होतं काहीतरी, बट खूप छान लागत होतं आणि हे मी घेतलेलं सुद्धा आहे. सोबत मेथीची पुरीसुद्धा घेतलेली आहे. तर तुम्ही इकडे याल तर तुम्ही इकडे नक्की काही ना काहीतरी घ्या, खूप टेस्टी आहे सगळं काही. सो गाईज, हे स्टॉल आहे कर्मा वस्त्राकण, जिथे तुम्हाला लहानपासून ते मोठ्या लोकांपर्यंतचे सगळे टी शर्ट्स बघायला मिळतील आणि त्याच्यावरती असे जरा सॅवेज रिप्लाय पण दिलेले आहेत, जसे छोट्या मुलांचे आहे छोटे शेट, मला सगळं कळतं आणि असे बरेच काही आहेत. सो गाईज, या स्टॉलमध्ये सगळ्या युजफुल गोष्टी बघायला मिळतील तुम्हाला, जसे की हॉट वॉटर बॅग, हे रे रेझर आहे, एकदम वेगळ्या डिझाईनवालं होतं. परत इकडे मसाज मशीन वगैरे सगळं काही आहे आणि सगळे रिजनेबल रेट्समध्ये आहे. तुम्ही इकडे येऊन तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. सो गाईज, त्या स्टॉलच्या बाजूला हे मोजिटोचं स्टॉल आहे, जिकडे तुम्हाला मिल्कशेक, मोजिटो सगळं काही भेटेल एटी रुपीजमध्ये आणि मी घेतलेला आहे ग्रीन ॲपलचा मोजिटो.
सो गाईज, मोजितो पिऊन तर खूप छान वाटलं, मस्त आंबट गोड होतं. तर चला आता पुढचं तुम्हाला सगळं दाखवायचं आहे. तर इकडे आहे गालीचा, खूप मोठमोठे गालीचे आहेत. ज्यांचं मोठं मोठं घर असेल ते लोक तुम्ही इथून गालीचे घेऊ शकतात. सो गाईज, हा तो स्टॉल आहे जो सगळ्या वुमेन्स लोकांचा फेवरेट आहे, जिकडे तुम्हाला किचनपासून ते बाथरूमपर्यंत सगळ्या काही गोष्टी भेटतील ओन्ली इन थर्टी रुपीज. तर मी तुम्हाला सगळं काही दाखवणार इकडे काय काय आहे ते. इथे तुम्हाला सॉल्टचे वगैरे बॉटल्स भेटतील, परत इथे डबे आहेत, बॉटल आहेत, सगळं काही आहे. सगळं तुम्हाला मी एक एक करून दाखवणार आहे. इथे क्यूट क्यूट पिगी बँक पण आहेत, खूप क्यूट आहेत. हे सगळे ग्लास आहेत. इथे टर्टलचा पिगी बँक आहे, किती क्यूट क्यूट आहेत सगळे. छोटं डस्टबिन आहे. हे पण पिगी बँक्स आहे. हे साबण वगैरे ठेवायचं स्टँड आहे.
मग आहेत, बास्केट आहेत, अजून बरंच काही आहे. तुम्ही इकडे आल्यावर तुम्हाला सगळं समजेल की तिथे काय काय आहे.
सो गाईज, आम्ही एवढं सगळं घेतलेलं आहे इकडून. हा आहे बुक्सचा स्टॉल. ज्यांना कोणाला रिडिंग्सची आवड असेल ते तुम्ही इकडे येऊन नक्की बुक्स घ्या. इथे सगळ्या टाईप्सचे बुक्स आहेत. आणि हा स्टॉल आहे जिकडे तुम्हाला सगळे कुकरी आयटम्स बघायला मिळतील, कप, प्लेट्स, बाउल वगैरे सगळं काही आणि एकदम मस्त मस्त डिझाईनवाले आहे. आणि तसंच समोर गेला की तुम्हाला इथे वास, पॉट, शो पीस टाईप सगळं काही बघायला मिळेल. इकडे हे पण मोठे मोठे पॉट्स आहेत आणि ह्या साईडला वॉटरवाले पण शोपीस आहे जिथून पाणी येतं. आणि इकडे सगळे आर्टिफिशियल फ्लावर्सचे वास आहेत, ते पण खूप छान आणि एकदम नॅचरल वाटत आहेत. आणि हे पण छोटे छोटे लोटस वगैरे आहेत जे तुम्ही छोटूशा पॉटमध्ये ठेवू शकतात पाणी टाकून, असे ठेवतात ते. आणि इकडे असे मस्त डिझाईनवाले वेल वगैरे आहेत जे तुम्ही वॉलला लावू शकता, डेकोरेशन वगैरेसाठी लावू शकतात. सो गाईज, जर तुम्ही ठाण्यात राहत असाल तर तुम्ही ह्या एक्झिबिशनला नक्कीच भेट द्या. तुम्हाला इकडे आल्यावरती खूप छान वाटेल. हे एक्झिबिशन एकवीस डिसेंबरपासून ते सहा जानेवारीपर्यंत आहे, म्हणजे एक्झिबिशन ऑलरेडी चालू झालेलं आहे. लवकरात लवकर येऊन भेट द्या गाईज. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.